नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी चॅनलमध्ये तुमचं अनेकदा स्वागत. आज आपण बघणार आहे, आज व्हिडिओ मी बनवला आहे फक्त दूध. या दुधाविषयी आज थोडक्यात माहिती जाणून घेऊ. आपल्या देशाला बरीचशी जनावर, गाई जनावरे लाभलेले आहेत, तरीसुद्धा आपल्या देशात जेवढं दूध उत्पादन होतं ते दूध आपल्या देशाला पुरत नाही. कितीतरी लाख लिटर दूध हे केमिकली पुरवलं जातं. खास करून हे दूध सिटीत विकलं जातं. तर आता ओरिजिनल दूध खातं कोण? दूध उत्पादक नाही, तो एक व्यवसाय म्हणून त्यांनी केलेला असतो. ओरिजिनल दूध जे असतं ते खातो फक्त शेतकरी. शेतकरी काय करतो, एक दुय्यम व्यवसाय म्हणून गाई आणि म्हशी पाळतो. त्यातून थोडा बहुत घर खर्च चालतो आणि राहिलेलं दूध त्यांनी घरी खातात. ओरिजिनल दूध फक्त शेतकरी खातो, दूध उत्पादक खात असेलही नाही असं नाही. ज्या एखादा शेतकरी जर 10 गायी पाळत असेल जर्सी, तर तो एक म्हैस जरूर पाळतो. का? ओरिजिनल आणि चांगलं दूध खाण्यासाठी. गाईचं दूध कुठलाही शेतकरी घरी खात नाही, कुठलाही दूध उत्पादक घरी खात नाही. आता दुधाचे 3 ते 4 प्रकार पडतात. शेळी, मेंढी, देशी गाई, म्हैस आणि जर्सी गाई. तर ह्यातलं सगळ्यात चांगलं दूध कुठलं? तर प्रत्येक कारणासाठी वेगवेगळं दूध वापरलं जातं. आपण पहिला बघूया देशी गाय. पचनाला हलकं आणि बुद्धिवान दूध असतं. दूध बनवणं हे सुद्धा त्यांच्या मानसिकतेतून तयार झालेलं एक द्रव, ते अन्न, म्हणून दुधाला अमृत म्हटले. तर गाईचं दूध, ज्या महिला डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना दूध फुटत नाही, अशा बाळांना दुधाची गरज असते, त्यावेळेला देशी गाईचं दूध पाजायचं.
आईचं दूध आणि गाईचं दूध सगळं एकच आहे, दोन्ही सेम. आईच्या दुधात आणि गाईच्या दुधात काही फरक नाही. म्हणून त्या लहान बाळाला तुम्ही देशी गाईचं दूध पाजा. दुसरी गोष्ट, एखादा मनुष्य किरकोळ वृत्तीचा असला, किरकोळ प्रकृतीचा असला तर त्याला धनगरानं सांभाळलेली जी शेळी असते, जी हिंडून फिरून ओळ्या वगैरे हिंडून खाते, त्या शेळीचं दूध पाजा. कारण त्या दुधात जी शेळी असते धनगरानं पाळलेली, ती दिवसात एकच झाडपाला खात, बरेचसे झाडपाला खाते. त्यामुळे ती दूध थोडं तुरट, सवळ किंवा खायला थोडं बेकार लागतं. खरं ते आयुर्वेदिक दूध असतं, धनगरानं पाळलेल्या शेळीचं दूध. आता तिसरी गोष्ट म्हणजे म्हैशीचं दूध. काही म्हशी हिंडून फिरून खातात, ते दूध चांगलंच आहे. काही बंदिस्त असते, ते पण चांगलंच आहे. आपल्याला जर आपलं वजन वाढवायसाठी किंवा फॅट जास्त आपल्या शरीरात तयार करायचं असलं तर म्हैशीचं दूध तुम्ही खाल्लं पाहिजे. खा प्या, कारण प्रत्येक दुधात कॅल्शियम हा घटक भरपूर असतो. त्यामुळं म्हातारपणी आपले हाडं व्यवस्थित राहायला, मांसपेशीत व्यवस्थित राहायला दूध हे चांगली संकल्पना. आता राहिली जर्सी गाई. जर्सी गाईचं दूध कुठलाही शेतकरी, कुठलाही दूध उत्पादक अजिबात खात नाही. तुम्हाला कारण सांगतो. अमेरिकेत एका शास्त्रज्ञानं शोध लावला, तो कसा सांगतोय का? एक डुक्कर वेल होतं, डुक्कर, त्याला 12 का 18 पिल्ली झालेली. ते शास्त्रज्ञ त्याला बघत बसला, ह्या डुकरीनं 18 पिल्ली जन्माला घातल्यात तर ह्या पिल्लांना ही दूध किती पाजते? त्याच्या डोक्यात टोप पेटली, ह्याला भरपूर दूध असलं पाहिजे, त्याशिवाय ही 18 पिल्ली सांभाळू शकतच नाही. मग त्या शास्त्रज्ञानं काय केलं, एका गाईवर गाई आणि डुक्कर ह्यांचा क्रॉस मिक्सिंग करून एक जात काढली. अमेरिकेत जर्सी म्हणून एक बेट आहे, त्या बेटावर ती पहिली गाय जन्माला आली. डुक्कर आणि गाय यांचं मिक्सिंग करून एक जात काढली, जर्सी. आणि त्या जर्सीचं संगोपन जर्सी बेटावर झाल्यामुळं त्या गाईला नाव दिलं जर्सी. ती आपल्या भारतात आली. तिथनं सगळे होस्टन बिस्टन सगळे पाक मिक्स करून सत्यानाश.
आपली सगळी जनावर कुठल्या पद्धतीने ओरडतात बघा, हंबा करून ओरडते. गाई असू दे, म्हस असू दे, ही जर्सी गाय कशी ओरडते बघा, सेम टू सेम डुकरावाने ओरडते. मग आपण कशाचं दूध खायचं आहे? जर्सी गाईचं का गाई आपल्या देशी गाई आणि म्हशींचं शेळीचं, हे आपण ठरवा. तर दूध हे सगळ्यात उत्तम आहे. फक्त जर्सी गाईचं उत्पादकच खात नाही तर तुम्ही काय खाणार? आणि सिटीत कुठलं दूध तुम्हाला पोचतंय आणि तुम्ही काय खाताय हे मला पण माहीत नाही. आम्ही ओरिजिनल खातोय शेतकरी, हेच आम्हाला माहिती आहे. सर्रास जर्सी गायांची विक्री डायरेक्ट सिटीत. बरं, सिटीतले लोक दूध कुठल्या पद्धतीच खात्यात बघा, त्यात मलई नाही किंवा कुठलाही स्निग्ध पदार्थ नसतो, नुसतं पांढरं पाणी पितात, खातात ते लोक. तुम्हाला अनेक गोष्ट सांगतो, सगळ्यात भारी आणि उत्तम, म्हैस जर वेली तर तिचं पहिलं दूध असताना पहिल्या धाराचं, त्याला चिक म्हणतात, ते तर इतका पोषक असतो. अजून पण दवाखान्यात बघा, बाळाला पहिलं दूध पाजलं पाहिजे तसं, कारण ते सगळ्यात त्यात प्रथिनं स्निग्ध भरपूर काय असतं त्याच्यात. तसं ह्या म्हशीचं जर पहिला चिक जर तुम्ही खाल्ला शिजवून करून किंवा खिसून पाकात घालून ठेवला तर वर्षभर तुम्ही खाऊ शकता. तर हे सगळ्यात भारी असतं. तुम्हाला सिटीतल्या लोकांना ह्या चिक मिळणारच नाही, सोडून द्या. पण जे शेतकरी वर्ग आहे, काय काय लोक तुम्ही सांग, माझ्या बघण्यात सुद्धा आहेत, ही लोक पहिला चिक घरात खात नाहीत, पाण्यात ओतून देतात. यांना दुधाची किंमत माहीत नाही. दूध इतकं भारी असतं ते पहिल्यांदा म्हशीचं पहिलं दूध जास्त एक नंबर असतं. तर मित्रांनो, दूध हे आता मी तुम्हाला मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की बाबांनो, कुत्रा सांभाळण्याविषयी मी तुम्हाला थोडं सांगायचं विसरून गेलो. पहिल्या एक महिन्याचं ज्यावेळी पिल्लू असतं कुत्रा, त्यावेळेला ज्या स्तनदा माता असतात, मानव मनुष्य, 10 दिवसाला 2 ते 3 चमचे तुम्ही त्या कुत्र्याला दूध पाजायचं, त्याची माणसासारखी बुद्धी तयार होती.
तर मित्रांनो, दुधाचे बरेचसे प्रकार आहेत. आता समजा मेंढीचं एक दूध राहिलं. मेंढीचं दूध असताना सगळ्यात घट्ट येतं आणि ते मेंढीचं दूध केव्हा खायचं आहे, ते दूध जर आपण कंटिन्यू सेवन केलं तर आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती ॲडव्हान्समध्ये म्हणजे लस म्हणतो आपण, कुठला रोग होऊ नये म्हणून आपण एक लस घेतो, तसं आपल्याला जर पुढं कुठलाही रोग होऊ नये यासाठी मेंढीचं दूध खायचं. तर मित्रांनो, सगळ्या दुधाची टेस्ट करून बघा, भरपूर खावा, भरपूर जगा आणि व्यवस्थित जगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या मी शेतकरी चॅनलला तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे जेवढे काही नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यासाठी.